नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आपण काल जो व्हिडिओ केला Iran आणि Israil यांच्यातल्या सुरू झालेल्या युद्धाबद्दल, त्याच्याबद्दलचे पुढचे अपडेट्स आपल्याला द्यायचे. कारण एक शक्यता आहे की हे युद्ध आत्ता जरी लहान युद्ध वाटत असलं तरी यातनं फार मोठी लढाई होण्याची शक्यता आहे. आता हे युद्ध कसं पुढे गेलं त्याचं आपण पहिल्यांदा बघूया. शुक्रवारी रात्री इस्रायलनी अचानक Iran वरती हल्ला चढवला. त्या हल्ल्यामध्ये इस्रायलनी दोनशे विमानं म्हणजे फायटर विमानं वापरली होती असं सांगण्यात आलं आणि त्यांनी जवळजवळ शंभर हल्ले Iran मध्ये केले. आता दोनशे विमानं कशी नेली गेली हा एक प्रश्न आपल्या पुढे येतो. कारण Iran चं जे तेहरान Iran ची राजधानी आहे तिथून इस्रायलची राजधानी तेल अवीव ही साधारण अठराशे सत्त्याण्णव किलोमीटर आहे, म्हणजे जवळजवळ दोन हजार किलोमीटर लांब आहे. ही पहिली गोष्ट. एक माहिती म्हणून सांगतो, तेल अवीव या शब्दाचा अर्थ आहे वसंताची टेकडी. वसंत म्हणजे वसंत ऋतू, वसंत मनुष्य नाही. म्हणजे जिथे ही टेकडी आहे तेल अवीव ही, आणि तिथे वसंत ऋतूसारखं चांगलं वातावरण होतं म्हणून त्याला वसंताची टेकडी असं म्हणण्यात येतं. तर या तेल अवीवरती तेहराननी हल्ला चढवावा अशी इस्रायलनी कागाळी आगळीक केली असं Iran चं म्हणणं आहे. इस्रायलचं म्हणणं असं आहे की आम्ही कायम सांगितलेलं होतं की इस्रायलवर हल्ला करणारा कुठलाही देश जर अण्वस्त्रधारी होत असला तर आम्ही ते होऊ देणार नाही. कारण अण्वस्त्रधारी देश झाला आणि त्यांनी आमच्यावरती जर अणुबॉम्ब टाकला तर आमचा देश इतका छोटा आहे की आमचं अस्तित्वच संपून जाईल. आणि ज्यू लोकांचं म्हणजे यहुदी लोकांचा हा एकमेव देश जगामध्ये आहे, म्हणजे आमचे यहुदी लोकच संपतील तेव्हा हे आम्ही काही झालं तरी होऊ देणार नाही. मग युनायटेड नेशन्स काही म्हणो, रशिया काही म्हणो, नॉर्थ कोरिया काही म्हणो, अमेरिका काही म्हणो, थोड्याफार प्रमाणात, पण आम्ही हे होऊ देणार नाही हे त्यांनी पहिलेच सांगितलं होतं. हे काही आत्ता त्यांनी केलं अशातली मुळीच ही गोष्ट नाहीये. परंतु आताची जी वेळ त्यांनी साधली ती मात्र फार विलक्षण आहे. कारण Iran मध्ये सध्या खूप अस्वस्थता आहे. एक तर महागाई वाढलेली आहे. Iran चे जे मुल्ला मौलवी आहेत, म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी साली जेव्हा Iran मध्ये क्रांती झाली आणि खोमेनी हा अत्यंत कट्टर आणि कर्मठ शिया धर्मगुरू राज्यावरती आला, तेव्हा हा सगळा देश मुल्ला मौलवींच्या अतिरेकी धर्मवादामध्ये भरडला गेलेला आहे. अहो, नुकतंच तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी तिथल्या एका मुलीला तिने केवळ आपले केस उघडे टाकले म्हणून पोलिसांनी पकडून इतकं मारलं की ती मरून गेली.
आणि असे अनेक इन्सिडन्सेस Iran मध्ये होत होते आणि इराणी लोकांना हे अजिबात आवडत नव्हतं. परंतु त्यांचाही थोडा नाईलाज झाला होता, कारण Iran मध्ये जसं सैन्य आहे तसं मुल्ला मौलवींच्या हाताखाली बसीज नावाचे काही गुंड पाळलेले आहेत. हे बसीज म्हणजे पोलीस आणि सैन्याच्या मधले आहेत आणि यांना अमर्याद अधिकार आहेत. तेव्हा या गुंडांच्या टोळीकडनं जो आपला ऐकत नाही, जो कट्टर धर्मवादी होत नाही, त्याला मारून काढणं हा इराणी राज्यकर्त्यांचा आवडता खेळ आहे आणि तो चालूच असतो. पण त्याच्यामुळे लोक भयंकर वैतागलेली आहेत. आणि एक तुम्ही विचार करा की Israil Iran मध्ये जर दोन हजार किलोमीटरचं अंतर असलं तर Iran ला इस्रायलशी भांडण करायची गरजच नाहीये. खरं सांगायचं तर शहा Iran ला जेव्हा होता, Iran च्या शहाचं राज्य होतं एकोणीसशे एकोणऐंशीच्या पूर्वी, तेव्हा अमेरिका, Israil आणि शहा Iran एकमेकांचे घट्ट मित्र होते. Iran च्या अनेक डिफेन्स प्रोजेक्टला इस्रायलने तेव्हा मदत केलेली आहे, कारण त्यांची मैत्री होती. आणि मैत्री असण्याचं कारण एवढंच होतं की Iran हा एकमेव शिया बहुल देश आहे. तसा इराक सुद्धा आहे, पण इराकमध्ये शिया आणि सुन्नी बरोबरीचे आहेत. इथे शियाच खूप जास्त आहेत. तेव्हा सुन्नी जे सगळे मुस्लिम इस्रायलला वेढून होते, सुन्नी अरब देश, त्यांना काउंटर बॅलन्स म्हणून Iran ठेवणं आवश्यक होतं. म्हणून इस्रायलने Iran ची चांगली मैत्री ठेवली होती. आणि शाह ऑफ Iran हा प्रोग्रेसिव्ह होता. त्यांनी इस्रायलची मदत घेऊन Iran ची शेती सुधारली होती, कारण इस्रायलचं आपल्याला माहिती आहे वाळवंटात शेती करण्याचं अफलातून तंत्रज्ञान त्यांनी इतकं चांगलं विकसित केलंय. तर Iran ला याचा सगळा फायदा होत होता. आणि आता काय झालं, एकोणऐंशी नंतर चक्र फिरली आणि खोमेनीने ठरवलं आपण सगळ्या जगातल्या मुसलमानांच्या मदतीला जायचं आणि ज्यू लोक मुसलमानांचे विरोधी आहेत, त्यामुळे इस्रायलला विरोध करायचा. ही त्यांची पॉलिसी तेव्हापासून चालू आहे. आणि त्याचाच पुढे आपल्याकडे अणुबॉम्ब असला पाहिजे अशी उर्मी येऊन Iran नी प्रचंड पैसे आणि मॅनपॉवर खर्च करून अणुबॉम्ब करायला सुरुवात केली. हा अणुबॉम्ब होऊ नये यासाठी Israil आणि अमेरिका दोघंही प्रयत्नशील होते. आणि ट्रम्प राज्यावर येईपर्यंत Iran नी युरेनियम डेव्हलपमेंट स्लो करायची, त्याबद्दल Iran वरचे निर्बंध उठवले जातील असा अमेरिकेने कार्यक्रम चालवलेला होता. परंतु ट्रम्प आल्यानंतर ट्रम्पने तो कार्यक्रमच बंद केला. तो म्हणला की Iran हे विश्वासार्ह देश नाहीये, ते आम्हाला काही एक सांगतात पण प्रत्यक्षात मात्र जाऊन ते अणुबॉम्बची निर्मिती थांबवत नाहीत, असं सांगितल्यामुळे ट्रम्पने ते तो सगळा करार मोडून टाकला. आता म्हणे तो करार पुन्हा करावा म्हणून या उद्या येत्या रविवारी Iran मध्ये मीटिंग आहे. पण Iran च्या परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही त्या मीटिंगला येऊ की नाही अजून ठरवलेलं नाही, कारण अमेरिका आमच्याशी दुटप्पी वागतीये, एकीकडे आमच्याशी बोलणी करायची म्हणतीये आणि दुसरीकडे आमच्यावर हल्ला करणाऱ्या ज्यू राष्ट्राला सर्वस्वी मदत करते. Iran चा असा पक्का दावा आहे की इस्रायलनी हा हल्ला हा हल्ला अमेरिकेच्या मदतीशिवाय करूच शकले नसते, अंतर खूप आहे वगैरे वगैरे. हे हा दाव्यात काही सत्य नाहीये, कारण इस्रायलनी या आधीही तेहरानवरती मिसाईल्स टाकलेले आहेत.
आता या वेळेला मात्र Iran नी असं पाहिलं की आपल्यावरती ड्रोनचे हल्ले झाले आणि ते इतके प्रिसाईज होते की त्या हल्ल्यामध्ये त्यांचे अनेक ज्येष्ठ अधिकारी आणि शास्त्रज्ञ ठार झालेले आहेत. मी काल त्याची यादीच वाचून दाखवली होती आणि ती यादी इराणी स्टेट मीडियानी कन कन्फर्म केलेली आहे की हो, आमची ही माणसं हल्ल्यामध्ये मेलेली आहेत. आणि मग त्यांनी सांगितलं या हल्ल्याचा आम्ही जबाब देऊ वगैरे वगैरे. त्याप्रमाणे त्यांनी इस्रायलवरती भरपूर प्रमाणात ड्रोन पाठवले. ड्रोन दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे नुसता सर्व्हे करतात आणि दुसरा जाऊन शत्रूच्या जो काही शत्रूचं मर्मस्थान असेल तिथे आघात करून तो उडवून देतात. त्यांना कामिकाझी ड्रोन म्हणतात, म्हणजे आत्महत्येला प्रवीण असणारे प्र आत्महत्या करायला तयार असणारे ड्रोन. ड्रोनमध्ये मनुष्य नसतो, त्यामुळे आत्महत्या हा शब्द तसा चुकीचा आहे. परंतु या सगळ्या ड्रोन आणि मिसाईल्सनी मिसाईल्सही पाठवली. या ड्रोन आणि मिसाईल्सनी खूप इस्रायलचं काही नुकसान केलंय असं दिसत नाही. काही ठिकाणी मिसाईल पडलेलं आहे. तेल अवीव जवळच किर्यात नावाची जी जागा आहे, एक खेडं आहे किर्यात म्हणून, तिथे मिसाईल पडलं. तिथे सैन्याचा एक तळ होता, त्या सैन्याच्या तळाच्या जवळच मिसाईल पडलं. अर्थात त्यांनी किती नुकसान झालं याबद्दल इस्रायलनी काहीही सांगितलेलं नाही. परंतु इकडे Iran मध्ये मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान होतच राहणार आहे, कारण Iran हा देश तंत्रज्ञानात खूप मागे आहे. लक्षात ठेवा, सध्याचे युद्ध ही तंत्रज्ञानानेच लढली जाणार आहेत आणि तंत्रज्ञान जर तुमच्याकडे नसलं तर तुम्ही या युद्धामध्ये जिंकू शकत नाही. आता Iran ने आणखीन एक काम केलंय, त्यांनी इस्रायलला चहूबाजूनी घेरण्याचा प्रयोग केलेला आहे. कसं घेरलंय? इस्रायलच्या पश्चिम बाजूला गाझा पट्टीमध्ये जे हमासचे लोक आहेत ते सगळे Iran चे प्रॉक्सी म्हणून काम करतात. तसंच लाल समुद्रामध्ये, म्हणजे इस्रायलचा अकाबा बंदर ज्या लाल समुद्रात आहे त्या समुद्रामध्ये त्या समुद्रामध्ये सुद्धा तिथे खूप हौती म्हणून जे एक टोळीवाले येमनचे आहेत, ज्या अगेन Iran च्या कंट्रोलमध्ये आहेत, त्यांनी तिथे खूप धुमाकूळ घातलेला आहे. तिथे ते तेलाच्या वाहतुकीला जाऊ देत नाही. Iran चा एक डाव असा आहे की तेलाची वाहतूक जर बंद पडायला लागली तर तेलाच्या किमती अतोनात वाढतील, कारण तेल हे साठवून फार ठेवता येत नाही, ते वापरत राहायला लागतं आणि नवीन घ्यायला लागतं. तर नवीन भाव वाढले की तुम्हाला त्याचा नुकसान होतं. म्हणून Iran ला असं वाटतं की पश्चिमात्य जग आपल्याकडे धावत येईल आणि बाबा आमचं तेल सुखरूप मिळू दे आणि आपल्याला काही कन्सेशन मिळतील, असं त्यांचं म्हणणं, त्यांचं लॉजिक असावं. पण Israil ते होऊ देणार नाही. कारण आत्ताच तुम्ही बघा ना, इस्रायलनी Iran ची प्रचंड प्रमाणावर नाकेबंदी केलेली आहे. पण हे होत असताना Iran नी सुद्धा हौती एका बाजूने लावलेत. इराकमध्ये त्यांचे पाच दहशतवादी ग्रुप आहेत. Iran चे Iran हे इराक हे इस्रायलच्या उत्तर पूर्वेला आहे. पाच दहशतवादी ग्रुप काम करतायत इस्रायलचं नामोहरम करायकरता.
आणि सगळ्या बाजूनी असं वेढून टाकायचं त्यांचं धोरण आहे. पुन्हा रशिया त्यांचा मित्र आहे, चीन त्यांचा मित्र आहे आणि नॉर्थ कोरिया, उत्तर कोरिया हा देखील Iran चा मित्र आहे. तर आणि पाकिस्तान पाकिस्तान मात्र Iran चा शत्रू आहे, कारण पाकिस्तान हा सुन्नी देश आहे, Iran हा शिया देश आहे. अमेरिकेने हेच हेरून यावर्षी पुन्हा पाकिस्तानला आपल्या बाजूत जाळ्यात ओढलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे, इस्लाम करता लढा द्यायचा असला, सुन्नी इस्लाम करता लढा द्यायचा असला तर Iran ला नमवणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे पाकिस्तानच्या त्या सीमेवरती हालचाली सुरू झालेल्या आहेत. पाकिस्तानला जी भेट म्हणून एफ सोळा विमानं दिली होती ती सगळी विमानं आता अमेरिकेच्या दिमतीला वापरण्यात येतील, त्याचे पायलट सुद्धा अमेरिकेतनं आणतील आणि पाकिस्तान्यांना काही रोल तिथे राहायचा नाही. असं सगळं करत असताना यांनी Iran ची Iran नी जशी Israil ची नाकेबंदी केली की सगळ्या बाजूनी शत्रू पेरून ठेवले, तशीच नाकेबंदी अमेरिका करू इच्छिते, कारण अमेरिकेने त्यांचं प्रचंड आरमार पर्शियन आखातात आणि लाल समुद्रात आणून ठेवलेलं आहे. त्या आरमारामध्ये एका आरमारी एक जी विमानवाहू नौका असते त्या नौकेच्या बरोबरीने चौतीस इतर नौ इतर नौका असतात आणि त्याच्यावर भरपूर शस्त्रसंभार आणि भर भरपूर सैनिक असतात. तर असं करून Iran नी जरा हुकचूक केलं तर Iran ला चिरडून टाकायची त्यांची क्षमता नक्कीच आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी Iran ला सरळ सरळ धमकीच दिलेली आहे की तुम्ही वाटाघाटीच्या टेबलावर आलात तर ठीक, नाही तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. म्हणजे नुसतं नुसते ज्यूज नव्हे तर अमेरिकन सैनिक सुद्धा त्यांच्यावरती हल्ला करायला उतरतील असं सांगितलंय. Iran नी लगेच अमेरिकेला धमकी दिली की तुम्हाला सुद्धा बघून घेऊ, तुम्ही याच्यात पडू नका वगैरे. असे सगळे प्रवाह सध्या पश्चिम आशियामध्ये चालू आहेत. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. जॉर्डन देश, जॉर्डन हा खरं मुस्लिमांचा देश आहे, मुस्लिम अरबांचा देश आहे आणि तो Israil चा एका काळी शत्रू होता, आता तो Israil चा मित्र झालेला देश. त्या जॉर्डननी या Iran नी पाठवलेले बरेचसे ड्रोन स्वतःच पाडले, सौदी अरेबियाने काही ड्रोन्स पाडले. म्हणजे Israil ला वाचवण्याकरता ही कारवाई केली म्हणावं की काय, अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे इकडे Iran मध्ये जे अधिकारावरती आहेत ते दातोट खातातच आहेत की जॉर्डन मुस्लिम देश असून आपल्या विरुद्धात कसा गेला. पण सगळीकडे हे ध्रुवीकरण होत चाललेलं आहे, अमेरिकेच्या बाजूचे मुस्लिम, अमेरिकेच्या विरुद्धचे मुस्लिम, आणि त्याचा फायदा Israil ने उचलला आणि हे सगळं नेपथ्य रचना त्यांनी केलेली आहे. आणि त्यांनी आता पुन्हा सांगितलंय की ही लढाई थांबलेली नाहीये, ही चालूच राहणार आहे. आपण जसं सांगतो ऑपरेशन सिंदूर चालूच राहणार आहे, तशी ती चालूच राहणार आहे. आणि पाकिस्तान काय, Iran काय, इराक काय, ते कोणालाच जुमानत नाही. आता असं दिसतंय की इराकने आपली हवाई सीमा बंद केली आहे, तरी Israil ने बेधडकपणे इराकमधनं आपली विमानं नेली नेलेली आहेत. कारण इराककडे काय किंवा Iran कडे काय, उत्तम एअर डिफेन्स सिस्टीम नाहीच आहे. त्यामुळे ते मनाला येईल तसं जाऊन तिथे बॉम्बफेक करू शकतात आणि तोच प्रकार सध्या चालला आहे आणि त्यालाच खोमेनी आणि खामेनी लोक प्रचंड घाबरतायत. ते लवकरच, खोमेनी तर मरूनच गेला, आता खामेनी सध्या उरलाय, लवकरच हे सगळे भूमिगत होतील याबद्दल काही शंका नाही. इकडे इस्रायलमध्ये सुद्धा नेतान्याहूंची सुद्धा ही अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई जिंकलं तर ते इस्रायलच्या गळ्यातले ताईत ठरतील. काही कारणांनी जर इस्रायलला या लढाईमध्ये जिंकता आलं नाही किंवा तह करायला लागला वगैरे तर कदाचित त्यांच्या नेतान्याहूच्या पक्षाची, लिकुड म्हणून त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाची अवस्था गंभीर होऊ शकते. पण हे असं होईलच अशी काही गॅरंटी नाही. नेतान्याहूंना सुद्धा हे सगळं समोर दिसतंय. नवीन युद्ध आपल्या समोर घडतंय, त्याच्यापासून काय शिकावं आणि अशी युद्ध कशी जिंकावी याच्याबद्दल मंथन ऑलरेडी अमेरिकेत सुरू झालेलं आहे. कारण त्यांना त्यांचा उद्देशच आहे की अरब एकी तोडायची आणि पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचा तिथे परत परचा चालला परचम चालला पाहिजे. तसंच अफगाणिस्तानात सुद्धा परत जाण्याची त्यांची इच्छा आहे. बघूया, इच्छा तर खूप असतात माणसाकडे, ते साध्य करण्याकरता तुम्हाला कठोर परिश्रमाला पर्याय नसतो. आपण या दोन्ही संस्थांना आपल्याकडनं शुभेच्छा देऊया. संस्था म्हणजे देश, अमेरिका आणि Israil. कारण Iran चं जर शासन इस्रायलला हरवून आलं तर इराणी लोक खचितच जाऊन काश्मीरला मदत करतील. काश्मीरमध्ये खूप शिया लोक आहेत आणि ते अजून सुद्धा, मी काश्मीरमध्ये गेलो होतो तेव्हा मी पाहिलं होतं, ते खोमेनीचे फोटो लावून पूजा करत असतात. तेव्हा हे लोक त्यावेळेला काश्मीरला मदत करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे Iran चा पाडाव होणं हे अत्यावश्यक आहे. आणि असं दिसतंय की Iran काही फार दिवस युना United States of America, Japan या बलाढ्य राष्ट्रांसमोर तग धरू शकेल असं वाटत नाही. लवकरच ते तेहरानचं युद्ध संपेल आणि तेहरान पडेल की नाही ते माहीत नाही, परंतु नवीन धर्मगुरू नक्की नेमला जाईल. बघूया पुढे काय होतं ते. यातल्या काही नवीन माहिती मला मिळेल तेव्हा आपल्याकडे पोहोचवणारच आहे. तोपर्यंत आपण आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगावं, काही सूचना असल्या तर त्या द्याव्या आणि त्यानंतर आम्ही त्या सूचना अंमलात आणू. असो, ऑपरेशन रोअरिंग लायन म्हणजे गर्जना करणारा सिंह ही जी ऑपरेशन आहे ती सक्सेसफुल होत चाललेली आहे आणि त्याचा परिणाम सगळ्या पश्चिम आशियावरती पसरलेला आहे. सगळ्या पश्चिम आशियातल्या देशांमध्ये मरणकळा आलेली आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की लढाई झाली तर पहिला बळी आपला जातो. बघूया काय होतं ते. इकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी वाटवाकडी करून सायप्रसला गेलेले आहेत. सायप्रसला सायप्रसचा एक भाग एर्दोगानच्या तुर्कस्तानमधल्या पक्षाने गिळंकृत केलेला आहे, तो त्यांच्या गळ्यातनं काढायचा आहे. आणि तुर्कस्तानची जी इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री पूर्णपणे खर्ची करायची आहे. आता सुद्धा आपण तुर्कस्तानची सगळी कॉन्ट्रॅक्ट रद्द करतोय आणि त्याद्वारे तेच होत आहे. या लढाईचा परिणाम स्वरूप आतापर्यंत असं दिसतंय की इस्रायलमध्ये तीन माणसं जखमी अथवा मृत झालेली आहेत. जॉर्डनमध्ये दोन माणसं मेलेली आहेत, पण Iran मध्ये मात्र शेकड्यांनी माणसं मेलेली आहे अशा बातम्या आहेत. त्यामुळे Israil चा हल्ला हा अतिशय प्रखर होता आणि Iran चं आण्विक तळाचं किती नुकसान झालंय याबद्दलची माहिती अजून Iran ने येऊ दिली नाहीये. त्यामुळे ते आपल्याला नेमकं माहीत नाही की हा अणुवस आण्विक तळांवरचा हल्ला यशस्वी पूर्णपणे झालाय का. पण इस्रायली डिफेन्स मिनिस्टरने सांगितलंय की हल्ले चालूच राहणार आहेत. आम्ही नवीन आता हल्ल्यांची हल्लेखोरांची आमची एक नवीन खेप आम्ही पुन्हा Iran वरती पाठवतो. तर या सगळ्या शुभकार्याला शुभेच्छा देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जर काही बेल आयकॉन वगैरे आम्हाला दाबून स्वतःला रजिस्टर करून घेतलं तर आमचे प्रोग्राम आपल्यापर्यंत, त्याची बातमी लगेच आपल्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी करत जाणार आहे आणि आपण जसे पुढे जाऊ तसं नवीन बातमी, काहीतरी चांगली बातमी भारताकरता येते का याच्याकरता डोळ्यात तेल घालून आम्ही लक्ष ठेवणार आहोत. नमस्कार आणि धन्यवाद.